नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. रोजच्या धकाधकीच्या जीवनात आपण आपल्या आरोग्याकडे खूप सारं दुर्लक्ष करतो आणि काहीतरी छोट्या मोठ्या कुरबुरी आपल्या चालूच असतात. तर त्यासाठी रोजच्या जीवनात उत्तम आरोग्य राहण्यासाठी एक मंत्र आहे, तो मंत्र आहे विष्णू सहस्त्रनामातला. तर मंत्र असा आहे, ओम अच्युताय नमः, ओम अनंताय नमः, ओम गोविंदाय नमः. तिन्ही मिळून एकच मंत्र आहे. रोज सकाळी 21 वेळा या मंत्राचं जप करा. त्याचबरोबर रोज सकाळी विष्णू सहस्त्रनाम ऐका, रात्री झोपण्याआधी ललिता सहस्त्रनाम ऐका. याने तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहायला तुम्हाला मदत मिळते. तर असेच आणि काही तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही मला प्रश्न कमेंट करू शकता. व्हॉट्सअपवरती सुद्धा तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, त्याचे तुम्हाला उत्तरं दिली जातील. वेळोवेळी मी सगळ्यांना विनंती करते की तुमचे जे काही प्रश्न आहेत ते मोकळेपणाने विचारा. विचारता तुमचा एक प्रश्न असतो, असा तुमच्या एकट्यांचाच नाही तर अनेक लोकांचा असतो, त्यामुळं बाकीच्यांना सुद्धा त्याची उत्तरं मिळायला मदत मिळते. तर असेच तुमचे प्रश्न मला विचारा आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी इथे हजर आहे. धन्यवाद.